पुन्हा धन्यवाद. हार्दिक हार्दिक अभिनंदन. खूप छान. आजच्या या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी.
दोन्ही हात समोर, खुर्चीत बसून चक्र, दुसरं चक्र, दोन. हनुवटी छातीपाशी आलं की थांबायचं. डाव्या बाजूने मानेचं चक्र एक, मान खाली सैल. दुसरं चक्र दोन. आता आपण स्वस्थ सैल शिथिल. चेहऱ्याचा भाग स्वस्थ करा. हळवा.
विश्वासाठी आणि तीही पारंपरिक वारकरी संगीताच्या तालावर. पंढरीची वारी हे तर महाराष्ट्राचं आध्यात्मिक संचित आहे. आपसातील भेद अमंगळ असा संदेश देणारा विठ्ठल विक्रमाच्या दिशेनं वाटचाल करण्यासाठी सिद्ध झाला आहे. प्रामुख्यानं गेले 3 आठवडे ज्या क्षणांची आपण आतुरतेनं वाट पाहतोय ते क्षण आता आपल्या समोर येऊन ठेपले आहेत. संपूर्ण सांगली जिल्हा योगमय करण्याची किमया साधणारे सर्व संयोजक आपल्या सगळ्यांच्या स्वागतासाठी उत्सुक आहेत.